नमस्कार, Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी 3 कप्प्यांची हॅन्डपर्स कशी शिवायची हे बघणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे. बघू शकता तुम्ही, तर मध्यभागी हा एक मोठा कप्पा आहे, यामध्ये एक फोन सहज बसू शकेल एवढी या पर्सची साईज झाली आहे. इथं फ्रंट साईडला एक कप्पा तयार आहे आणि बॅक साईडला हा एक कप्पा तयार झाला आहे. आणि यासाठी कापड खूप कमी लागतं, म्हणजे आपल्याकडे ब्लाऊज पीस किंवा ड्रेस शिवून उरलेले जे तुकडे असतात त्यापासून अशा हॅन्डपर्स बनवू शकतो. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी हँडपर्सचे भरपूर प्रकार दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूयात यासाठी काय काय लागतं ते. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. यासाठी मी हे 2 क्विल्टेड तुकडे घेतलेले आहेत. क्विल्टिंग करण्यासाठी मी वरती मेन फॅब्रिक ठेवलेला आहे, मध्ये हा स्पंज ठेवलेला आहे आणि खाली अस्तर ठेवलेला आहे आणि चारही बाजूंनी याला टिप देऊन घेतलेली आहे. याची रुंदी आहे 9 इंच आणि उंची मी 6 इंच घेतलेली आहे. असे सेम साईजचे 2 क्विल्टेड तुकडे आहेत आणि अस्तरचे 2 तुकडे घेतलेले आहेत. याची रुंदी आहे 9.5 इंच आणि उंची आहे 7 इंच. यासाठी मी या 3 चेन घेतलेल्या आहेत 5 नंबरच्या. यांची रुंदी 9.5 आहे, म्हणजे या सेम साईजच्या 3 चेन आहेत. सुरुवातीला आपण हा एक तुकडा घेऊयात. तर याच्या या बाजूला इथे आपण 1.5 इंचावर मार्किंग करणार आहोत आणि याही बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि तशी रेष आखून घ्यायची आहे. या रेषेवर आता आपण कट करून घेणार आहोत. या 2 तुकड्यांच्या मध्ये आता आपण ही एक चेन जोडून घेणार आहोत. या मेन फॅब्रिकची सुलट बाजू आणि चेनची सुलट बाजू समोरासमोर याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे आणि छानपैकी तर टिप देऊन घ्यायची आहे. पर्स आणि बॅग शिवताना नेहमी 5 नंबरच्याच टिपा द्यायच्या. आता हा दुसरा तुकडा आहे, आपण याला जोडून घेऊयात. 5 नंबरची टिप दिल्यामुळे काही चुकलं वगैरे तर आपल्याला उसवायला सोपं जातं. या अशा टिपा देऊन झाल्यानंतर दोन्ही बाजूंना आपण दाब टिपा देऊन घेणार आहोत. दाब टिपा दिल्यामुळं चेनमध्ये धागे वगैरे अडकत नाहीत आणि आपली पर्सही फिनिशिंगमध्ये दिसते. आणि अशा दाब टिपा देताना शक्यतो मी चेनच्या बाजूनेच देते, म्हणजे बरोबर सरळ रेषेमध्ये येतात आणि कापड किती अडकलं हे आपल्या लक्षात येतं. आता चेनमध्ये रनर टाकून घ्यायचा आहे. चेनमध्ये रनर टाकण्याचे भरपूर प्रकार तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. या तुकड्याखाली आता हा अस्तरचा तुकडा ठेवायचा आहे आणि इथं चारही बाजूंनी टीप देऊन घ्यायची आहे. आपल्या Kallakalpana चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसे टाकावे किंवा बॅगला बेस कसे द्यावे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. हे जास्तीची चेन आणि कापड कट करून हा तुकडा एकसारखा करून घ्यायचा आहे.
छानपैकी आपल्या इथे हे पॉकेट तयार झालेलं आहे. आता याप्रमाणेच हा दुसरा क्विल्टेड तुकडा आहे आणि हा अस्तरचा तुकडा आहे, याचंही असंच कटिंग करून इथं पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. इथे वरतून साधारण 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथं मध्ये रेषा आखून कट करायचं आणि दोन्ही तुकड्यांच्या मध्ये चेन जोडून घ्यायची. तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर आपल्या Kallakalpana चॅनलवर याविषयी अगदी बेसिक गोष्टींचे व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो. चेनची उलटसुलट बाजू ओळखणे किंवा कापडाला क्विल्टिंग करणे, चेनला वेगवेगळ्या प्रकारे टॅप जोडणे किंवा बॅगला बेल्ट बनवणे असे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवरील सुरुवातीचे व्हिडिओ तुम्ही त्यासाठी पाहू शकता किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊनही हे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पर्सला अशी दोन तुकड्यांच्या मध्ये चेन जोडताना हे दोन्ही तुकडे कधी कधी मागे पुढे होतात मैत्रिणींनो, तर ह्यावर मी सविस्तर शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, शॉर्टमध्ये तुम्ही तो पाहू शकता. आपल्या चॅनलवर लॉंग व्हिडिओही आहेत आणि शॉर्ट व्हिडिओही आहेत, तर त्या शॉर्ट व्हिडिओमधूनही तुम्हाला अगदी बारीक सारीक गोष्टींची माहिती मिळू शकते, तेव्हा असे शॉर्ट व्हिडिओही तुम्ही पहा. चेनमध्ये रनर टाकल्यानंतर या तुकड्याच्या खाली अस्तरचा तुकडा ठेवायचा आहे आणि चारही बाजूने टीप देऊन घ्यायची. छानपैकी आपले दुसरे पॉकेट तयार झालेलं आहे. त्या दोन्ही पॉकेटच्या मध्ये ही चेन आपल्याला जोडून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण या तुकड्याला ही चेन जोडून घेऊयात. मी तुम्हाला अगदी बारकाव्याने सकट माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे मैत्रिणींनो, तेव्हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या भरपूर लाईक्स पाहून मग नवीन कामाला छान ऊर्जा मिळते. आता या चेनवर हा दुसरा तुकडा ठेवायचा आहे आणि इथे एक टिप देऊन घ्यायची आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथं दोन्ही तुकड्यांच्या मध्ये चेन जोडलेली आहे. आता यामध्ये आपण रनर टाकून घेऊयात. आता या दोन्ही तुकड्यांच्या कडा व्यवस्थित एकमेकांना जुळवून घ्यायच्या आहेत. वाटल्यास इथं आपण टाचण्यांनी फिक्स करून घेऊयात. या कडा जुळवताना हे रनर्स असे मध्यभागी घ्यायचे आहेत आणि मग या कडा जुळवायच्या आहेत, म्हणजे त्या सुईखाली किंवा टिपेखाली येणार नाहीत. व्यवस्थित असे या बाजू जुळवून घ्यायच्या आहेत. इकडच्या या दोन्ही बाजू असे व्यवस्थित एकमेकांना जुळवून घ्यायच्या आहेत. आणि इथं आता तीनही बाजूंनी आपण टीप देऊन घेणार आहोत. आपल्या चॅनलवर यापूर्वी मी माझे पर्सचे कलेक्शन असे 3-4 व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा मैत्रिणींनो, त्यातूनही तुम्हाला नवीन बॅगचे आयडिया मिळतील. त्या व्हिडिओमध्ये मी भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स दाखवलेल्या आहेत. कधी कधी वेळेअभावी प्रत्येक पर्सचा व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही, तर मग माझे पर्सचे कलेक्शन असे मी काही व्हिडिओ बनवत असते. जास्त झालेली चेन कट करून घ्यायची आहे.
हे खालचे कॉर्नर्सही आपण इथं थोडेसे तिरपे कट करणार आहोत आणि चेनच्या भागातून ही पर्स आता आपण उलटवून घेणार आहोत. कात्री किंवा एखादी टोकदार वस्तू या कोपऱ्यांमध्ये टाकून छान याचे कोने काढून घ्यायचे, म्हणजे पर्स आपली छान फिनिशिंगमध्ये दिसेल. आणि अशी पर्स उलटवल्यानंतर छानपैकी आपली 3 कप्पे हँड पर्स तयार झालेली आहे. इथे बघू शकता मध्ये हा एक मोठा कप्पा तयार झालेला आहे. या बाजूला इथं हा एक कप्पा झालेला आहे तयार आणि बॅक साईडलाही असा एक छानसा कप्पा तयार झालेला आहे. अतिशय फिनिशिंगमध्ये शिवली गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर यामध्ये तुमच्याकडे काही आणखी आयडिया असतील तर त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. आणि माझे व्हिडिओ पाहून तुम्ही काही पर्स बॅग शिवले असतील तर त्याचे फोटो तुम्ही माझ्या इन्स्टा आयडीवर शेअर करू शकता. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.